महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर nagpur अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे यांनी आपल्या चिरंजीवांसकट devendra fadanvis यांची एक सदिच्छा भेट घेतली. त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी 4 वेळा devendra fadanvis यांची भेट घेतली, त्यांना 4 वेळा पत्र देखील दिले वेगवेगळ्या विषयांवरचे. आणि मग नंतर माध्यमांमध्ये एकच चर्चा सुरू झाली की devendra fadanvis यांच्या जवळ जाण्यासाठी किंवा पुन्हा एकदा भाजपसोबत हात मिळवणी करण्यासाठी कोमटरावांचा आणि पेंग्विनचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि मग या गोष्टीची प्रसार माध्यमांमध्ये खूप चर्चा रंगायला लागली. अनेक जणांनी अटकळ बांधली की हे सगळं काही mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून सुरू आहे. मात्र अनेक जण असंही म्हणू लागले की जुने संबंध लक्षात घेता आणि devendra fadanvis यांचा स्वभाव लक्षात घेता पुन्हा एकदा ही दिलजमाई होण्याची शक्यता आहे. मात्र वस्तुस्थिती काय आहे हे devendra fadanvis यांनी स्वतःच स्पष्ट केलेलं आहे. devendra fadanvis यांनी या भेटीगाठीवर काय भाष्य केलेलं आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. तेव्हा आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी क्लिप आवर्जून बघा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सी।
uddhav thackeray म्हणजेच कोमटराव आणि पेंग्विन हे पुन्हा एकदा भाजपशी हातमिळवणी करण्याच्या तयारीत आहेत अशा चर्चा माध्यमांमध्ये खूप रंगत होत्या. यावर भाष्य करत असताना devendra fadanvis यांनी स्पष्टपणेच सांगितलेलं आहे की असं काही नाहीये. devendra fadanvis एका वृत्तवाहिनीच्या एका सोहळ्याला उपस्थित होते, तेव्हा त्यांच्या प्रकट मुलाखतीमध्ये त्यांना प्रश्न करण्यात आला की कोमटराव आणि पेंग्विन यांच्या स्तुतीसुमनांवर तुमची काय प्रतिक्रिया आहे, सोबतच पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष आणि उबाठा गटाची दिलजमाई होणार का? यावर devendra fadanvis यांनी स्वतःच काय उत्तर दिलेलं आहे ते बघूया.
सीएम बनने के बाद आपने ऐसा क्या कर दिया कि uddhav thackeray आपकी तारीफ कर रहे हैं, आदित्य ठाकरे आपकी तारीफ कर रहे हैं, और तो और संजय राउत आपकी तारीफ कर रहे हैं। तालियां भी बजा सकते हैं आप।
देखिए, कुछ तारीफें ऐसी होती है कि जिससे हमेशा बचना चाहिए।
<laughs>
अगर आपने इन तारीफों को तारीफ समझ लिया तो आपका नाम तारीख में दर्ज होता है. इसलिए ऐसी तारीफें होती है, उसको छोड़ देना चाहिए.
घर वापसी के सारे दरवाजे आप बंद कर देना चाहते हैं। मतलब अटकलें भी लगी थी कि शायद उद्धव ठाकरे की घर वापसी हो जाए, लेकिन आपने इस उम्मीद पर पानी फेर दिया मुझे लगता है।
नहीं, कोई सवाल ही नहीं उठता. देखिए, अभी महाराष्ट्र में लोगों ने इतना अच्छा मैंडेट हम तीनों को मिलकर दिया है. यहां पर हम तीन लोग हमारी कुर्सियों पर ऐसे जमकर बैठे हैं कि चौथे आदमी को बैठाने की जगह ही नहीं बची है और आवश्यकता भी नहीं है. इसलिए मैं नहीं मानता कि कोई दरवाजा खुला, कोई दरवाजा बंद, इस प्रकार की चर्चा के लिए भी कोई गुंजाइश है, ऐसा मैं नहीं मानता. हम जो हमारी महायुति है वो महायुति अच्छे से काम कर रही है और हमारी महायुति ही अंत तक महाराष्ट्र में काम करेगी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की इथून पुढे उबाठा गटासोबत किंवा उद्धव ठाकरे किंवा पेंग्विन यांच्यासोबत आमची दिलजमाई ही शक्यच नाहीये. कारण आता सध्या महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. तीन पक्षांचे हे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री त्यांचं काम अत्यंत छान करत आहेत आणि आता चौथ्याला परत तिथे जागाच नाहीये. हा विषय इथेच बंद झालेला आहे. शिवाय दरवाजे उघडे आहेत की दरवाजे बंद आहेत यावर बोलण्यामध्ये सुद्धा काहीच अर्थ नाहीये. आणि असं बोलून devendra fadanvis यांनी जाहीर करून टाकलेलं आहे की पुढे भविष्यामध्ये उबाठा गटाला महायुतीमध्ये स्थान नाही. यापुढे जाऊन मुलाखतकाराने devendra fadanvis यांना अनेक अडचणीचे प्रश्न विचारण्याचा जोरदार प्रयत्न केला. मात्र devendra fadanvis यांनी आपल्या चणाक्षपणे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. शिवाय devendra fadanvis हे सांगायला सुद्धा विसरले नाहीत की राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं आणि हे या अगोदर आपण बघितलेलंच आहे. तेव्हा आत्ताच या सगळ्या विषयांवर बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. devendra fadanvis यांना प्रश्न करण्यात आला की तुमची ही जी काही स्तुती उबाठा गटातर्फे करण्यात आली यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? devendra fadanvis यांनी अत्यंत सावध पवित्रा घेत स्पष्ट सांगितलं की अशी स्तुती अजिबातच मनावर घ्यायची नसते, तर अशा स्तुतीकडे दुर्लक्षच करायचं असतं. कारण अशी स्तुती जर मनावर घेतली तर मग त्यात आपलंच नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळेच इथून पुढेही भोंगा राऊत यांनी आपल्या हग्रलेखांमधून devendra fadanvis यांची कितीही स्तुती करण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याकडे कोणीही गांभीर्याने बघू नये, त्या गोष्टीला गांभीर्याने घेऊ नये असाच सल्ला devendra fadanvis यांनी यावेळी देऊन टाकलेला आहे. त्यामुळे उबाठा गटाच्या सगळ्या ज्या महत्वाकांक्षा किंवा यांचे जे भाजपशी हातमिळवणी करण्याचे मनसुबे आहेत हे तर धुळीला मिळालेले आहेत. सोबतच अमित शहा यांनी सुद्धा नुकतंच शिर्डीच्या त्यांच्या मार्गदर्शनपर भाषणामधून असं जाहीर केलेलं आहे की उद्धव ठाकरे यांनी आमच्यासोबत गद्दारी केलेली आहे, त्यांनी आमच्यासोबत दगाबाजी केली आणि ते स्वार्थासाठी काँग्रेससोबत निघून गेले आणि मूर्खमंत्री बनले. यानंतर असा दगा फटका आमच्यासोबत होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. अमित शहा आणि devendra fadanvis जितक्या जाहीरपणे या सगळ्या प्रश्नांवर बोललेले आहेत त्यातून एक गोष्ट निश्चितच लक्षात येते की इथून पुढे उबाठा गटाला थोडक्यात काय तर कोमटरावांना आणि पेंग्विनला भाजप जवळ करणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. अनेकांच्या मनामध्ये अशी शंकेची पाल चुकचुकली की उबाठा गटातर्फे devendra fadanvis यांची जी स्तुती करणं सध्या सुरू आहे त्यातून या लोकांना eknath shinde यांच्यावर दबाव आणायचा आहे का, की म्हणजे बघा आम्ही केव्हाही devendra fadanvis आणि भाजपसोबत हातमिळवणी करून तुम्हाला त्यांच्यापासून वेगळं करू शकतो. मात्र devendra fadanvis यांनी जाहीर केलेलं आहे की eknath shinde यांचे आणि माझे संबंध अत्यंत सुमधुर आहेत. आम्ही एकमेकांच्या साथीने एकमेकांच्या हातात हात घालून खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राच्या विकासासाठी, राज्याच्या प्रगतीसाठी काम करतोय. तेव्हा आमच्या या प्रगतीच्या कामामध्ये कोणी खोडा घालण्याचा प्रयत्न अजिबातच करू नये आणि कुठल्याही अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये. eknath shinde, ajit pawar यांच्यासोबत माझे चांगले संबंध आहेत आणि इथून पुढे 5 वर्ष आम्ही तिघे जण मिळून एकमेकांच्या सहकार्याने महाराष्ट्रासाठी काम करणार आहोत. तेव्हा बघा बघा आमचे आता भाजप आणि देवेंद्र सोबत संबंध सुधारतायत बरं का असं दाखवून एकनाथजी शिंदे यांना डिवचण्याचा प्रयत्न पुन्हा उबाठाने अजिबातच करू नये. हा यांचा खुळचटपणा आहे आणि हाच यांचा बेशरमपणा आहे. आपल्या जाहीर भाषणातून कोमटराव बोललेले होते की एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहील, आणि त्यानंतर अत्यंत बेशरमपणे nagpurच्या अधिवेशनामध्ये कोमटराव आपल्या पोराला घेऊन devendra fadanvis यांना भेटायला गेले. यातून अनेक जणांनी अनेक शक्यता वर्तवून दाखवल्या. अनेक जणांनी याचा संबंध दिशा सलियान केसशी सुद्धा लावण्याचा प्रयत्न केला. अनेक जणांचं म्हणणं असं पण होतं की उबाठाचं म्हणणं असं आहे की काहीही करा मात्र नितेश राणे यांना राज्याचा गृहमंत्री अजिबातच बनवू नका. काही जणांचं असंही म्हणणं होतं की महाभकास आघाडीकडे विरोधी पक्ष नेता सिद्ध करण्यासारखं देखील बहुमत नाहीये, संख्याबळ नाहीये. तेव्हा उबाठाचे हे दोन नेते म्हणजेच कोमटराव आणि पेंग्विन devendra fadanvis यांच्याकडे मागणी घेऊन गेलेले होते की किमान माझ्या मुलाला विरोधी पक्ष नेता तरी बनवा. मात्र devendra fadanvis अशा अननुभवी माणसाला विरोधी पक्ष नेता बनण्यासाठी समर्थन देतील यात सुतरामही शक्यता नाहीये. मात्र एक गोष्ट तितकीच खरी आहे की महायुतीला विधानसभेमध्ये जे घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे त्यामुळे या सगळ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. या व्यतिरिक्त या लोकांना या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे की devendra fadanvis हे कुठल्याही चुकीच्या कामाचं समर्थन अजिबातच करत नाहीत. त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला खाता येणार नाही.
महानगरपालिकेमध्ये आपण जे घोटाळे केलेले आहेत ते सुद्धा उघड करण्यास devendra fadanvis मागे पुढे बघणार नाहीत यांची यांना कल्पना आलेली असावी आणि म्हणूनच त्या भीतीपोटी यांनी devendra fadanvis यांची भेट घेतली असावी. मात्र devendra fadanvis यांच्याकडे आमची एक आग्रही मागणी आहे किंवा विनंती आहे असं समजा. devendra fadanvis यांनी या लुटारूंना, या दरोडेखोरांना आणि महानगरपालिकेच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्यांना अजिबातच सोडू नये. यांचे जर घोटाळे बाहेर येणार असतील आणि यांच्यावर जर कारवाई होणार असेल तर यांना अजिबातच पाठीशी घालू नये. सद्गुण विकृती devendra fadanvis यांनी काही काळ बाजूला ठेवावी अशीच त्यांना विनंती आहे. मित्रांनो, तुमचं या बाबतीमध्ये काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उबाठा गटाचे कोमटराव आणि पेंग्विन devendra fadanvis यांना का भेटले याबद्दलच्या 2-3 शक्यता आम्ही तुम्हाला वर्तवून दाखवल्या. या व्यतिरिक्तही जर तुम्हाला असं वाटत असेल की या व्यतिरिक्तही काही कारणं असू शकतात devendra fadanvis यांची भेट घेण्यामागे आणि devendra fadanvis यांचं कौतुक करण्यामागे, त्यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव करण्यामागे, तर तुमचं ते मत सुद्धा कमेंटमध्ये नोंदवायला अजिबात विसरू नका. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं म्हणणाऱ्या उबाठा गटाच्या कोमटरावांना खरंच devendra fadanvis यांनी जवळ करू नये अशीच आमची इच्छा आहे. बाकी आता प्रभू श्रीराम बघतील पुढे भविष्यात काय व्हायचंय ते. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. पुढच्या पिढीला हेच मूळ पवित्र राम भजनच ऐकवा. उगीचच सर्व धर्म समभावाचा ढोल वाजवण्यासाठी ईश्वर अल्ला घुसडवून आपलं मूळ पवित्र राम भजन पुन्हा पुन्हा भ्रष्ट करू नका. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या नव्या रोजगार योजना अर्थार्जनाचे उपक्रम धडाडीने राबवण्यात तुमचा देखील हातभार लागेल. तुमच्या सहकार्याची नितांत गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची आशीर्वादाची खरंच गरज आहे. काही योजना राबवण्यासाठी आपल्याला आर्थिक गरज पडणार आहे, तेव्हा तुमचं सहकार्य नक्की सोबत असू द्या. जॉईन बटन दाबून महाप्रपंचची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.